ती गाडी आहे ट्रेनची.
रेल्वे स्टेशन जालन्यामध्ये आपण बघतो या ठिकाणी प्रवाशांना डिस्प्लेच नाही, सगळे डिस्प्ले बंद आहे. आपण ही परिस्थिती बघतोय. TV बुलंदसेनेवर लाईव्ह आहोत आणि जालना लोकसभेचे नेते बुलंदसेना पक्षप्रमुख संतोषकोल्हेपाटील यांनी मध्यरात्री 2 नोव्हेंबर 2025ला बाबासाहेबजी वानखेडे यांच्या समवेत भेट दिलेली आहे. तर या ठिकाणी डिस्प्ले नाही, तर तात्काळ कॅबिनेट रेल्वे मंत्री यांनी डिस्प्लेची व्यवस्था करावी. तशा प्रकारे दक्षिण मध्य रेल्वेचे डायरेक्टर यांना, संचालक यांना सूचना देऊन डिस्प्ले देण्याची व्यवस्था करावी, अशा प्रकारची मागणी बाबासाहेब वानखेडे यांनी केली आहे. बोला.
जालना रेल्वे स्टेशनला हा डिस्प्ले जवळजवळ एक महिन्यापासून बंद आहे. प्रवाशाला कोणत्या ठिकाणी डबा S2 आला, S1 आला, कोणत्या ठिकाणी ताळमेळ लागत नाही. कोणताच स्लीपरचा असो, कोणता डबा कोणत्या ठिकाणी लागत हे मेळ लागत नाही. आलाशी होते पण नंतर पळापळी होते आणि गाडीच्या निघून काही प्रवासी
हे बघा, ही मी बघा पुण्याहून जालन्यात रेल्वे आले आणि ते डिस्प्ले नाही. आता ही गाडी इथं मुक्कामी थांबते आणि प्रत्यक्षामध्ये आपण हे बघतोय. आता हे लोकल आता इथंच थांबणार आहे. पण अशी अवस्था असेल तर आंधळ लोळतं आणि कुत्रं पीठ खातं अशा प्रकारचा रेल्वेचा कारभार म्हणावा का, ही वस्तुस्थिती आहे. पण रेल्वे मंत्री वैष्णवजी यांच्यासमेत मी स्वतः दिल्लीत जाऊन बैठक घेणार आहे आणि जालना लोकसभेच्या जनतेला न्याय देण्याचं काम करूया आपण. आणि बाबासाहेब वानखेडेंना मी दिल्लीत घेऊन जाणार आहे, आमदार अर्जुन खोतकर यांनाही दिल्लीत घेऊन जाणार आहे. आणि जालन्याची अवस्था भकाल अवस्था झालेली आहे रेल्वे स्टेशनबद्दल. विकास किती होतोय हे पण आपण बघा. इथं डिस्प्ले नाही, सुविधा नाही, त्याच्याबद्दलही बाबासाहेब वानखेडे, आमदार अर्जुन खोतकर यांना दिल्लीत घेऊन जाऊन या विषयावर अधिकपणे बुलंद आवाज आम्ही निर्माण करणार आहोत आणि या निमित्ताने वस्तुस्थिती आपण मांडलेली आहे. धन्यवाद आणि कार्तिक एकादशी सर्वांना शुभेच्छा.